सो आज मी तुम्हाला इथे <clears throat> breastfeeding mother किंवा नवीन बनलेली आई आहे तिच्यासाठी काही महत्त्वपूर्ण अशा टिप्स देणार आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बोलणार आहोत काही टिप्सबद्दल. सो या ज्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, या वाटायला जरी छोट्या छोट्या असल्या ना तरी पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो खूप मोठा आहे. सो गोष्टी सुरू करण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला अशा इन्फॉर्मेशन मिळत राहील. सो आता आपण वळूया आपले छोटे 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 पण मोठ्या मोठ्या गोष्टींकडे. सो याच्यामध्ये आहे सगळ्यात नंबर 1 वर आहे कम्फर्टेबल पोझिशन. सो आपण जेव्हा नवीन नवीन आई बनतो ना, आणि स्पेशली जेव्हा आपण पहिल्यांदा आई बनतो तेव्हा बाळाला पकडणं याच्यापासून आपल्या शिकण्याची सुरुवात होत असते. सो बाळाला पकडून त्याला दूध पाजणं या सगळ्या गोष्टी आपण नव्याने शिकत असतो. तेव्हा काय होते की जेव्हा बाळाला दूध पाजायची वेळ असते ना, तर आईला कळत नाही की नेमकं बसू कसं, मग ती बाळाच्या कम्फर्टेबल झोननुसार बसायचा प्रयत्न करते आणि यातच ती चुकते. जेव्हाही तुम्हाला बाळाला दूध पाजायचं आहे, तुम्हाला असं खाली वाकून, असं तिरपं होऊन असं नाही करायचं आहे. तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला कम्फर्टेबल पोझिशन घ्यायची आहे आणि तुम्ही जेव्हा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसाल त्यानंतरच तुम्ही बाळाला कम्फर्टेबल घेऊ शकाल आणि त्याला चांगल्या प्रकारे दूध पाजू शकाल. सो हे कम्फर्टेबल पोझिशन न घेता जेव्हा आपण वाकडे तिकडे किंवा खाली वाकून बसतो की नाही, त्याच्यामुळे आईला त्रास होतो. आईला जे पाठीचं दुखणं असतं की नाही, हे त्याच्या अनकम्फर्टेबल पोझिशनमध्ये किंवा अनकम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसल्याने किंवा झोपल्याने हा त्रास होतो. म्हणून सांगते आहे की आधी तुम्ही कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा आणि त्यानंतरच बाळाला दूध पाजा.
एक तसंच राहा, म्हणजे असं साईडला व्ह्यू दाखवतो ना.
आता काय होतं हल्ली की अर्ध्यापेक्षा जास्त स्त्रियांचं हे सिझेरियन सेक्शन होतं, म्हणजे सीझर होतं. तर एक तर तुम्हाला खाली टाके लागलेले असतात, म्हणजे पोटाला तुमच्या टाके असतात, म्हणून एकदम लवकर आपण म्हणजे लवकर झोपल्या झोपल्या बाळाला दूध पाजणं आपल्याला कम्फर्टेबल होत नाही. पण जसंही तुम्ही बाळाला झोपल्या झोपल्या दूध पाजायला शिकाल ना, त्याच्यानंतर तुम्ही बाळाला झोपूनच दूध पाजा. याच्याने काय होईल की सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एकदम कम्फर्टेबल पोझिशनमध्ये राहाल. एकतर कम्फर्टेबल पोझिशनमध्ये राहाल म्हणजे पाठीचा पण त्रास होणार नाही, बाळही आरामशीर दूध पिईल आणि तुम्हाला पण थोड्या वेळासाठी आराम मिळेल. आता सेकंड नंबरवर आहे सेकंड नंबरवर आहे ते म्हणजे नो मोबाईल. सो आता तुम्ही म्हणाल नो मोबाईल, नो मोबाईल म्हणजे आम्ही पाहायचंच नाही का? किंवा तुम्ही स्टार्टिंगला आई बनलेला आहे, अगदी तुमची आत्ता डिलिव्हरी झाली आहे, याचा अर्थ तुम्ही आता खूप कमजोर आहात, तुम्ही आता खूप वीक आहे. त्यावेळेस तर तुमच्या डोळ्याचे आरोग्य कमजोरच झालेले आहे समजा. आता जर तुम्ही यावेळेस कंटिन्यू मोबाईल बघाल तर तुमच्या डोळ्याला त्रास होईल, ठीक आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू मोबाईल तुम्हाला बघायचा नाहीच आहे. पण आता इथे आपण स्पेशली बोलणार आहोत, जेव्हा आई बाळाला दूध पाजत असते तेव्हा मोबाईल बघण्याबद्दल. सो जेव्हा ही आई जी आहे ती बाळाला दूध पाजत आहे, सो तिने तेव्हा मोबाईल नाही बघायचा आहे. एक तर तुम्ही नवीन नवीन आई आहात, तुमचं आणि बाळाचं नातं नवीन आहे. जर तुम्ही मोबाईल बघण्यात व्यस्त राहाल, तुम्ही बाळाकडे कधी बघाल? कितीही नाही म्हटलं तरी तो जो वेळ असतो ना बाळाला जेव्हा आई दूध पाजते, तो हा पूर्णपणे तुम्हा दोघांचा वेळ असतो. त्यात कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा इंटरफेरन्स नसतो. सो जेव्हाही तुम्ही बाळाला दूध पाजता, तुम्ही बाळाशी बोला, त्याच्याशी खेळा, त्याला गोष्टी सांगा, पण मोबाईल बघू नका. तुम्हाला वाटत असेल पण खरंच बाळाला नाही आवडत. तो ना तुम्हा दोघांचा बॉन्ड स्ट्रॉंग करण्याचा वेळ आहे. बाळाला जरी समजत नसेल ना तरी तो ऐकतो की तुम्ही काय बोलताय. तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीच्या वेळेसच्या गोष्टी सांगा, तुम्ही तुमच्या लहानपणीच्या गोष्टी सांगा, तुम्ही तुमच्या घराबद्दलच्या गोष्टी सांगा, तुम्हाला जेही सांगायचं आहे सांगा, पण त्याच्याशी बोला, जेणेकरून तुम्हा दोघांमधला जो इमोशनल बॉन्ड आहे ना तो स्ट्रॉंग होईल. आता तिसरा पॉइंट आहे नो टॉकिंग. बोलू नका दुसऱ्यांशी. तुम्हाला दूध पाजताना बाळाला दुसऱ्यांशी बोलायचं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते याबाबत की बाळाला तुम्ही जेव्हा दूध पाजत असताना तेव्हा तुम्ही दुसऱ्यांशी बोललेलं हे बाळाला आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल की हे तुला कसं माहिती? माझ्या स्वतःच्या बाळाने मला हे सांगितलं. जेव्हा जवळपास ती 1.5 वर्षाची होत आली होती, थोडं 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 बोलायला लागली. सो एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तिने मला म्हटलं की जेव्हा मी तिला दूध पाजत असायची तेव्हा मी तिच्या बाबाशी किंवा कोणाशी बोलत राहायची. तर तिने मला म्हटलं बोलू नाही, बोलू नाही, आई बोलू नाही बाबाशी. मग मी तिला म्हटलं मग बाबांशी नाही बोलू तर मी कोणाशी बोलू? तेव्हा तिने मला म्हटलं की आई त्रिशूशी बोल. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की तिच्यासोबत बोल, इतरांशी नको बोलू. सो तेव्हा मला रिअलाईज झालं की नाही, मुलांना नाही आवडत. जेव्हाही आपण दूध पाजत असतो स्पेशली असं त्यांना खूप त्रास होतो. जर तुम्ही बोलत असाल आणि त्यांचं नसेल ऐकत तर त्यांना त्रास होतो, ही गोष्ट वेगळी आहे. पण स्पेशली जेव्हा तुम्ही बाळाला दूध पाजताय ना तेव्हा तुम्ही इतरांशी बोलू नका, तुम्ही बाळाशीच बोला. त्याला गोष्टी सांगा, त्याला पशु पक्षी, जंगल, जे पण स्टोरी तुम्हाला सांगायची आहे ते सांगा. तुमच्या घरच्याबद्दल सांगा, तुमच्याबद्दल सांगा, त्याला कसं बनायला पाहिजे, त्यांनी काय करायला पाहिजे, त्या बाळाने कसं राहायला पाहिजे, ह्या गोष्टी सांगा. ह्या गोष्टी बोला तुम्ही बाळाशी. बाळ अगदी आनंदी होईल, त्याला खूप आनंद होतो हे सगळं ऐकून आणि तो तुमच्याशी बोलतो, तुम्हाला त्याच्या प्रतिक्रिया मिळतात जेव्हा स्पेशली तो बोलायला लागतो. आणि जेव्हा तो बोलत नसेल तेव्हा तो हसतो. सो मला हे उशिरा कळलं, ते मी आता फॉलो करते. पण जर तुम्हाला आधी कळत आहे तर तुम्हाला लवकर फॉलो करायला हे बरं आहे की नाही, हो की नाही? म्हणून म्हणते की बाळाशी बोला जेव्हाही तुम्ही बाळाला दूध पाजताय. तर चौथा पॉइंट आहे दूध पाजण्याची पद्धत. आता तुम्ही म्हणाल की दूध पाजण्याची पद्धत याच्यात काय सांगण्यासारखं आहे किंवा याच्यात काय शिकण्यासारखं आहे किंवा याच्यात काय बोलण्यासारखं आहे, पण नाही आहे. आता त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण नवीन आई बनतो तेव्हा आपल्याला सगळेच सांगतात असं कर, तसं कर, तसं कर. तर त्याच अनुभवातून मी तुम्हाला सांगते की जे आपल्या घरचे म्हातारे लोक असतात किंवा तुमच्याकडे येत असेल कोणी मालिशवाली बाई, जसं माझ्याकडे जे होते आणि माझ्याकडे जी मालिशवाली बाई यायची तिने सांगितलं की जे तुमच्या उजव्या बाजूचं जे दूध आहे ते अन्न म्हणून कन्सिडर करतात आणि जे आपल्या डाव्या बाजूचं दूध असते त्याला आपण पाणी म्हणून कन्सिडर करतो. तर जेव्हाही तुम्ही बाळाला दूध पाजताय तेव्हा तुम्ही दोन्ही दूध पाजायचं आहे. जसं आता तुम्ही बाळाला दूध पाजायला घेतलं तर तुम्ही 10 ते 15 मिनिट उजव्या बाजूचं दूध पाजा आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिट डाव्या बाजूचं दूध पाजा. ठीक आहे, कदाचित ते खरंही असेल, पण जेव्हा मी असं करायला गेले, जेव्हा नवीन नवीन आई होते तर मी पण असंच करायला गेले. पण जेव्हा मी असं करायला गेले की माझ्या लक्षात आलं, तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की जेव्हा मी बाळाला उजव्या बाजूचं दुधाला लावलं तर आणि मग ते दुधाला मी काढून डाव्या बाजूला लावलं, तर स्टार्टिंगला होतं काय की बाळ अर्ध्यापेक्षा जास्त वेळ हे झोपून राहतं. सो एका बाजूचं दूध पिता पिता ते झोपून जायचं. मला दुसऱ्या बाजूला त्याला दुधाला लावायचं राहायचं, पण म्हणून मी त्याला उजव्या बाजूचं दुधाला काढून टाकायची आणि डाव्या बाजूला दुधाला लावायची. पण आता असं व्हायचं की ते झोपलेलं असायचं, मग आता ते डाव्या बाजूचंही दूध पकडायचं नाही आणि दूध प्यायचं नाही. मग माझ्या लक्षात आलं की याच्यामुळे बाळाची भूक काही जाणार नाही. मग मी ठरवलं की ज्या वेळेस बाळाला आपण दूध पाजतो आहोत, जसं मी उजव्या बाजूला दुधाला लावलं तर मी त्याला उजव्या बाजूला दूध पिऊ द्यायची, की झोपलं बाळ तरी टेन्शन नाही, बाळाचं दूध पूर्ण पिऊन व्हायचं. आणि नेक्स्ट वेळ जेव्हा अजून 2 तासांनी दूध पाजायचं राहायचं तेव्हा मी डाव्या बाजूचं दूध पाजायची आणि असंच अल्टरनेट करत मी बाळाला दूध द्यायची. हां, आता जेव्हा बाळ जागं राहायचं, फुल्ली अवेक आहे बाळ, तेव्हा वाटल्यास तर मी 10 मिनिट 15 मिनिट उजव्या बाजूचं आणि 10-15 मिनिट डाव्या बाजूचं द्यायची. पण मोस्ट प्रॉब्ली स्टार्टिंगला असं होत नाही, कारण की बाळ अर्ध्यापेक्षा जास्त वेळ झोपलेलं असायचं. सो तुम्ही पण माझी ही ट्रिक यूज करू शकता आणि जर तुम्ही तुमच्या बाळाला अशी ट्रिक वापरणार तर तुमचा फायदाच होईल, नुकसान काही होणार नाही आहे. कारण की असं केल्याने माझ्या बाळाचं वजन कमी झालं किंवा त्याची ग्रोथ झाली नाही असं काही झालं नाही. माझ्या बाळाचं वजन अगदी छान आहे आणि तिची ग्रोथ पण खूप छान आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेशन महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.